दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र बिबट्याचा मुक्त संचार होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथे देखील बिबट्याची दहशत पाहायला मिळते. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चिंचखेड येथील शेतकरी शशिकांत फुगट यांच्या घराजवळील असलेल्या एक शेळी आणि 3 बोकडवर बिबट्याने हल्ला करत फस्त केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे.
रात्री 1:30-2च्या सुमारास आमचे 3 बकरं आणि म्हणजे 3 बोकड आणि एक शेळी यांचा बिबट्याने हल्ला केला. एवढं सगळं पॅक करून सुद्धा ते जर इथं आले, आज मागंही एक असंच झालं, तेव्हा पण एक बकरू नेलं. मग आता कवरपर्यंत आम्ही असं सहन करायचं? इथं आमचे लहान लहान मुलं राहतात, आम्ही कवरपर्यंत त्यांचं त्याला राखण तरी किती बसणार आहे? आता एवढं सगळं पॅक केलं आहे तरीसुद्धा आमच्या बकरांची अशी हाल केली, शेळीची अशी हाल केली. आम्ही गाईच्या दुधावर जपले होते. आता तुम्हीच सांगा यांचं कसं काय करायचं नेमकं आम्ही?
पहाटे वाघानं पहाटे 3-3:30च्या सुमारात हल्ला केला आहे. एक बकरी आणि 2 बोकड हे पूर्ण म्हणजे गंभीर ठार झाले. आणि येण्याचा मार्ग त्याचा इथून या जाळी 6 फुटाची जाळी होती, जाळीवरून उडी मारून मध्ये येऊन बोकड्या 2 बोकड एक पाट पूर्ण त्यांचं म्हणजे नरडं फोडून आणि पाट पाठीमागून फोडून मान धरून पूर्ण त्यांचं खाऊन टाकलेलं आहे एकदम. तर याच्या पुढं परत 8 दिवसापूर्वी आमचं एक बकरू घेऊन गेलं, तर मग आम्ही जवळजवळ 20-25 हजाराचे उसने पासने पैसे घेऊन चौकून घराला जाळी बनवून घेतली, तरी गेटं बनवलं, पण तरी गेटमधून येऊन जाळीवरून उडी मारून इथून तरी मध्ये येऊन पूर्ण म्हणजे फार नायनाटच करून टाकला. आम्ही ते कर्ज काढून इकून तिकून पैसे पाहुणे पण आणून घर प्रपंच याच्यावर चालवला होता आम्ही. आणि आमची शेती व्यवसाय म्हणजे मोजकाची, आणि आता सध्या बागायला भांडवल नाही, तर कांद्यांना बाजार नाही, त्याच्यावर मग आम्ही हा जोडधंदा वगैरे टाकला होता, याच्यावर आमचं घर पाणी चाललं होतं बा असं. याच्यावर परत वन विभागानं या बिबट्याचं त्याचं पकडणं वगैरे त्यानं गांभीर्यानं लक्ष द्यावा.
चिंचखेड गावात 3 बकरांवर हल्ला झाला, तिन्ही मयत झाली. पण इथून लहान पोरं वगैरे शाळेत जाण्यासाठी सगळ्या ऊसाच्या कडाने वगैरे रस्ता आहे. आणि निळवंडीला दिवाळीच्या दिवशी पण घटना घडली, त्याच्या आधी पण घडल्या. तशी घटना घडू नये यासाठी वन विभागाने दक्षता घेऊन आणि योग्य ती कारवाई करावी हीच अपेक्षा करतो.
घराला मोठे तार कंपाऊंड असताना देखील त्यावरून उडी घेत बिबट्याने शेळ्यांवर हल्ला केलाय. यापूर्वीही चिंचखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात प्राणी ठार झालेत. दरम्यान बिबट्याच्या या वाढत्या हल्ल्यामुळे परिसरातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. दरम्यान वन विभागाने त्वरित उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत असून वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत पंचनामा केलाय. आता या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश कधी येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.